शालेय पोषण आहार योजनेतील तांदूळ आणि धान्यादी मालाची नोंदवही क्रमांक 2 कशी तयार करायची ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला आमचं ॲप आवडत असेल तर कृपया कमेंट करून सांगा. ॲपमध्ये अजून काही गोष्टी ॲड करायच्या असतील तर तेही सांगू शकता किंवा आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे त्याच्यावर मेसेज करू शकता. तर रिपोर्ट सेक्शनमध्ये जाण्यासाठी मासिक अहवाल या बटनावर क्लिक करायचं आहे. MDM register part 1 म्हणजे तांदळाचा हिशेब, MDM register part 2 याच्यावर क्लिक करायचं आहे. जुलैचा अहवाल तयार करायचा आहे, त्यासाठी जुलै महिना निवडायचा, अहवाल तयार करा या बटनावर क्लिक करायचं. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर रिपोर्ट तयार होतो. रिपोर्ट असा आपल्याला एक्सेलमध्ये दिसणार आहे. 27 दिवसांची 540 ताट आहेत, 179 किलो तांदूळ शिल्लक असणार आहे आणि खर्च आहे तो 81 किलोग्रॅम. त्यानंतर मुगडाळपासून वाटाण्यापर्यंत आपण ज्या दिवशी जी कोणती डाळ निवडली असेल त्यानुसार खर्च इथं पडलेला आहे. जुलै महिन्यात 2 वेळा सोमवार आले होते, तर तेव्हा असतं दुसरा आणि चौथा सोमवार. सोयाबीन वडी तीसुद्धा इथं खर्च झालेली आपल्याला दिसते. बाकी जे किचकट गोष्टी असतात, जिरे, मोहरी, हळद, कांदा, लसूण मसाला हे आवश्यकतेनुसार 3 आणि 4 घरापर्यंत इथं खर्च झालेला आहे. तर आता याचा अहवाल आपल्याला PDF स्वरूपात सेव्ह करायचा आहे आपल्या पुढच्या संदर्भासाठी. तर उजव्या कोपऱ्यात असलेल्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, शेअर अँड एक्सपोर्टमध्ये जायचं आहे, प्रिंट हा ऑप्शन निवडायचा आहे, सेव्ह ॲज PDF. याच्यामध्ये पेपर साईज आहे ती A3 निवडायची आहे आणि लेआउट आहे तो लँडस्केप निवडायचा आहे आणि PDF असं ग्रीन कलरमध्ये बटन येतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं हवं तर तुम्ही नाव देऊ शकता किंवा बाय डिफॉल्ट जे नाव येतं तेच राहू द्यायचं आहे आणि सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये तो रिपोर्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. MDM register 2 जुलै 2025. तर अशा प्रकारे आपल्याला नोंदवहीचं अख्खच्या अख्खं पान इथं तयार होणार आहे. ज्या काही ग्रीड लाईन्स आहेत त्याचा प्रॉब्लेम तो आम्ही बघतो आहोत, त्याच्यावर काही सोल्युशन मिळते का.
तर अशा प्रकारे हा अहवाल तयार होतो. शाळेनं शक्यतो काय करावं की याची प्रिंट काढून आपल्या फाईलमध्ये जपून ठेवायचे. हे कोणाला पाठवायचं असेल तर सेंड फाईलमध्ये जाऊन व्हॉट्सॲप किंवा कॉपी टू इंटरनल स्टोरेज असं ऑप्शन निवडू शकता. तर आज आपण तांदूळ नोंदवही क्रमांक 2 याचा रिपोर्ट कसा करायचा हे बघितलं. ज्या शिक्षक बांधवांनी ॲप डाउनलोड केलं असेल त्यांनी कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन ॲप कसं वापरायचं यासंबंधीचे डेमो व्हिडिओ एकदा बघून घ्यावेत, म्हणजे ॲप वापरताना कोणतीही शंका राहणार नाही. आणि ह्या यूट्यूब चॅनलची लिंक आपण आपल्या जास्तीत जास्त शिक्षक मित्रांपर्यंत फॉरवर्ड करावी. धन्यवाद.